ऐका हो ऐका, साऱ्यांनी ऐका, लक्ष देऊन ऐका. विदर्भातील, मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील, खानदेशातील, कोकणातील आणि मुंबईतील तमाम जनतेस कळण्यात येते की आंबेडकरी साहित्य चळवळीत बहुचर्चित ठरलेल्या तमाम युवा वर्गाला दी दीपस्तंभ ठरेल अशा, प्रेरक ठरेल अशा, मार्गदर्शक ठरेल अशा मुंबईचे माजी जिल्हाधिकारी, कर्तबगार अधिकारी वसंत गवई यांच्या स्वकथनाचे पाषाणातील झरा याचे अभिवाचन होणार आहे. आठवड्यातील दोन दिवस शनिवार रविवार सायंकाळी सात वाजता बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचे यूट्यूब चॅनल पी बी न्यूजवर हे अभि अभिवाचन संपादक राजकुमार सुर्वे हे करणार आहेत. तमाम जनतेला आव्हान करण्यात येत आहे की आपण आपल्या पाल्यासह सहपरिवार हे अभिवाचन नक्की बघावे. आणि हो.